आम्ही देतो त्यांचा उदयपर्यंत पक्षांची मदत घ्यायची आणि महापालिकेच्या वेळी टांगा पलटे करायचा मित्र पक्षांचा यांची ही सवय आहे ही निवडणूक आपल्याला संधी आहे की यांची पाठ भिंतीला टेकवण्याची मला वाटते उभाटाचे माझे मित्रपरिवार असतील काँग्रेसचे असतील आणि तुतारीचे असतील या सगळ्यांनी यावेळी राजकीय पक्ष विचारधारा नेत्या हे बाजूला ठेवून नवी मुंबई साठी मतदान करावं आणि मनसेला मतदान होतात संदीप नाईक ऐरोली विधानसभेत आमदार होते मंदाताई मात्र सलग दहा वर्ष मागे त्यांनी या दहा वर्षामध्ये नवी मुंबईकरांसाठी नेमकं काय काम केलं हे त्यांनी वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या तीन वाजता आम्ही खुली चर्चा एक वेळ दिली होती चार वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली मात्र या खुल्या एक खुल्या चर्चेच निमंत्रण दिलं होत वेळ नाहीये आपण नवीन गोईकरांना त्या दिवशी उत्तर दिलेली नाहीये तर किमान ही प्रश्न पत्रिका मध्ये अपेक्षा करतोय आणि तुम्ही कोणता पुन्हा तुमच्या विरोधक उमेदवारांना देता ने मी एक खुल्या चर्चेचं निमंत्रण जसं अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षाची निवडणूक असते आणि तिथे सर्व पक्षातले उमेदवार हे लोकांना सांगतात की त्यांनी नेमकं काय काम केलं आणि त्यांचं विजन काय नवी मुंबईच्या बाबतीत सुद्धा महायुतीच्या उमेदवार असलेल्या बंदाताई मात्रे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले संदीप नाईक हे दहा दहा वर्ष आमदार असताना यांनी प्रकल्पग्रस्तांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी आणि शिक्षण आरोग्य रोजगार यासाठी काय काम केलं याचे खुल्या चर्चेचं निमंत्रण वाशी चौकात महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांनी यावं असं मी आव्हान केलं होतं मात्र ते आले नाहीत त्यांची व्यस्तता असेल प्रचारात ते असतील आज परत एकदा मी एक प्रश्नपत्रिका जाहीर केलेली आहे आपल्याला यायला वेळ नसेल खुल्या चर्चेत द्यायला वेळ नसेल तर आपण ही प्रश्नपत्रिका सोडवावी ही पन्नास मार्गाची प्रश्नपत्रिका आहे आणि पुढचे तीन दिवस आमच्या वतीने आपल्याला देण्यात येत आहेत की या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळावीत वीस तारखेला सकाळी आम्ही हा वेळ दिलेला आहे जर हे शक्य नाही झालं तर नवी मुंबईकरांनी ठरवावं की तुमच्या प्रश्नांच नाही आणि मतपेटीतून हा राग व्यक्त यांनी कॉपी करून प्रश्नपत्रिका सोडवा यांनी मदत घ्यावी नेत्याची मदत घ्यावी पुढाऱ्यांची कार्यकर्त्यांची त्यांच्या स्वीय सहायकांची अत्यंत सोपी प्रश्नपत्रिका ठेवली त्यामुळे मी शंभर मार्काची ठेवली मला माहिती आहे पन्नास मार्काचे सोडवता सोडवता तीन वर्ष जातील की काय दमशक होईल कॉपी करून जरी सोडवली आणि पन्नास पैकी मार्क जरी मिळाले आम्ही पास तरी खूप होईल तीन दिवस दिलेले आहेत मंदाताई मात्र आणि संदीप नाईक यांनाही या प्रश्नपत्रिका समाज माध्यमात त्यांना मेल करण्यात येईल आणि त्यांना कुरिअर आहे आतापर्यंत या कुटुंबाचं राजकारण नवी पैल मित्र पक्षाला संपवणे हेच राहिले त्यामुळे संदीप नाईक तुतारीत येऊन भारतीय जनता पक्षात आल्यावरती जस भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलंय त्याच पद्धतीचं खच्चीकरण संदीप नाईकांकडून तुतारीतल्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का असलेला काँग्रेस आणि उबाटा यांच्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का लोकसभा विधानसभेला पक्षांची मदत घ्यायची आणि महापालिकेच्या वेळी टांगा पलटी करायचा मित्र पक्षांचा यांची ही सवय आहे ही निवडणूक आपल्याला संधी आहे की यांची पाठ भिंतीला टेकवण्याची मला वाटते उभाट्याचे माझे मित्रपरिवार असतील काँग्रेसचे असतील आणि तुतारीचे असतील या सगळ्यांनी यावेळी राजकीय पक्ष विचारधारा नेत्या हे बाजूला ठेवून नवी मुंबईसाठी मतदान करावं आणि मनसेला मतदान सराजुने...